मिरजेतील ओढ्याला मधूनच फुटला पाण्याचा पाझर, ओढ्यात मिसळले केमिकल मिश्रित पाणी. सावळी कारंडवाडी MIDC मार्गे मिरज पंढरपूर रोडवरील धक्कादायक प्रकार. लोकांचे आरोग्य आले धोक्यात, मात्र महाराष्ट्र प्रदूषण विभाग निद्रावस्थेत. ओढ्यात केमिकल मिश्रित दूषित पाणी सोडणाऱ्या कारखान्यांवर कारवाई होणार का? राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य यांनी आवाज उठवला. सांगली जिल्ह्यातील मिरज पंढरपूर रोडवर येथून नैसर्गिक ओढा वाहतो. तो सावळी कारंडवाडी MIDC मार्गे मिरज पंढरपूर रोडवरील ओढ्यामध्ये येऊन मिसळत असतो. या ओढ्याचा चमत्कार म्हणजे याला मधूनच पाण्याचा पाझर फुटलेला आहे. तो पाझर काय जमिनीच्या खालून न येता दूषित पाण्याचा पाझर आलेला आहे. या ओढ्याच्या लगत असणाऱ्या कारखान्यामधून काही कारखानदार या ओढ्यामध्ये केमिकल मिश्रित दूषित पाणी सोडतात. यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले. महाराष्ट्र प्रदूषण खाते हे निद्रा अवस्थेत आहे. अनेकांनी तक्रार करूनही प्रदूषण नियामक मंडळ या गोष्टीवर काहीच कारवाई करत नाही. या ओढ्यालगत राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याच्या खूप तक्रारी वाढलेल्या असून त्यामुळे राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य यांनी आवाज उठवलेला आहे. लवकरात लवकर ओढ्यात मिसळला जाणारा दूषित पाणी थांबवून कारखानदारांवर योग्य कारवाई व्हावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होते.
आज आपण आता या सावळी रोडला वड्याच्या ठिकाणी आलेलो आहे. जवळजवळ आता इथं साईडला वड्याच्या शेजारी सावळीपासनं म्हणजे बालाजी मंगल कार्यालय तिथला वडा, गणेश कॉलनीपासनं ते सावळी, परत काननवाडी, ह्या ज्या वड्यालगतच्या ज्या कंपन्या आहेत, बेदाण्याच्या आहेत, बऱ्याचशा काही MIDCच्या कंपन्या आहेत, त्या कंपन्यांचं सगळं पाणी हे वड्यात मिसळून जाते. त्यामुळे हे प्रदूषित वडा होऊन प्लस साईडला वस्ती आहेत राहणाऱ्या, बोरचं कोणी कोणी बोर काढलेले आहेत, त्यामध्ये पाणी जे येते ते घाण प्रदूषित पाणी येते. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. ह्याच्या आधी प्रदूषण महामंडळाला आम्ही वारंवार तक्रार केलेल्या आहेत, पण त्यांनी तक्रारीची कधीच दखल घेतली नाही. त्यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आहे. ह्यांना काय हे पडलं नाही. आणि प्रत्येक ठिकाणी जिथं ग्रामपंचायत लेवलला आहे तिथले सगळे अधिकारी, कारखान्यावाले त्यांना हप्ते पोचवतात, त्यामुळे ते ह्या प्रश्नाकडे दुर्लक्षित केलेलं आहेत. त्यामुळं प्रदूषण मंडळाला माझी विनंती आहे की त्यांनी ह्याच्या बाबतीत दखल घेऊन योग्य ती कारवाई कारखान्या मालकांवर करावी. आता आम्ही सावळी हद्दीतील साईप्रसाद कोल्ड स्टोरेजच्या साईडला थांबलेलो आहे. त्या वड्यामध्ये पाहता असता तर केमिकल प्रदूषित सगळं पाणी आहे. बेदाण्याचं वेस्टेज गेलेलं आहे सगळं इथं, त्यामुळं सगळं केमिकल दूषित पाणी झालेलं आहे. त्यामुळं नागरिकांच्या आरोग्याचा धोका निर्माण होत आहे. त्यामुळे प्रदूषण मंडळाने ज्या वड्यालगतच्या जेवढ्या कंपन्या आहेत त्यांना ताबडतोब नोटीस काढून योग्य ती कारवाई करावी.
त्या MIDCचं केमिकलचं पाणी ओढ्यात येतं.
ओढ्यात आल्यामुळं विहिरीच्या पाजुऱ्यानं विहिरीचं पाणी बिघडलेलं आहे. विहिरीचं बिघडलं पाणी शेतात दिलं तर ते पाणी दिल्यानंतर म्हणजे पीक येत नाही, पीक जळतं, नुकसान, शेतीचं नुकसान व्हायला आमच्या. विहिरीचं पाणी पण बोरचं पाणी बिघडलेलंच आहे. इथं जनावर पाणी पित नाहीत, म्हणजे बाधिकारक जनावरला सुद्धा. आम्ही तक्रार ग्रामपंचायतमध्येच करतो, हे करतात, तात्पुरतं बंद करतात ग्रामपंचायतमध्ये, हे येतं पाणी तात्पुरतं बंद होतं, हे असं चालूच आहे. आम्ही तक्रार म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे बाकीचे कुठे तक्रार नाही, ग्रामपंचायतला हेच करतं. ते स्वच्छता करा सांगतं सांगतं हे करतं, बंद होतं आहे आणि इकडे कुठलं चालू होते. शेतीचं नुकसान व्हायलं आहे, पाणी विहिरीला बिघडल्यामुळे शेतीचं भरपूर नुकसान होतं आमचं. कारणवाडीच्या पलीकडं ओढ्याला पाणी नाही अजिबात आणि कारणवाडीच्या अलीकडं सावली रोडपर्यंत इकडं या साईडला ओढ्याला पाणी आहे. म्हणजे पाणी कुठून येतं ते? हे केमिकलचं कारखान्याचं पाणी येत असणार. पलीकडे पाणीच नाही, कानवडीच्या पलीकडे पाणीच नाही ओढ्याला, म्हणजे अलीकडेच पाणी आहे. त्याच्यामुळे पाणी हे कुठून येतं? हे कारखान्याचंच येत असणार.
डास चावत्यात, या पाण्याचा त्रास होतोय आम्हाला, मुलं ही आजार पडत्यात. कुठल्या कारखान्याचं पाणी येते काय आम्हाला माहीत नाही. बोर पाडले त्या पाण्याचं पण काय सांगता येत नाही. कुचका वास येतोय. स्वच्छता हो बघा, दुसरं काय नाही. ओढा स्वच्छ झाला पाहिजे.
ह्याच्या आधी तुम्ही बघितलाय ओढा खळखळून वाहत होता का?
होय होय, पाणी चांगलं येत होतं आधी. हे काही म्हणजे सगळं घाण बिन सगळे पडलेले आहे त्याच्यात, त्याच्यामुळं डास पण बसू देत नाहीत हो संध्याकाळचं.
लहान मुलांच्या तब्येतीवर परिणाम होतो.
होय होय, आजारीच पडते तीच की पोरं.
मी ॲडव्होकेट महेश देसाई, मिरज. तर सांगली जिल्ह्यातील जे काय कारखाने आहेत ते त्यांचं सांडपाणी, केमिकल मिश्रित पाणी जे काय असेल ते नदी, नाले, ओढ्यांमध्ये हे बेकायदेशीरपणे सोडतात आणि त्यामुळे त्या आजूबाजूच्या सर्व नागरिकांना त्याचा त्रास होतो. आणि त्याचबरोबर असाच एक प्रकार हा सावळी आणि कानडवाडी ग्रामपंचायत हद्दीत समोर आलेला आहे. तर तिकडचे जे काही कारखाने आहेत तर ते त्यांचं सांडपाणी, केमिकल मिश्रित पाणी जे आहे ते तिकडच्या एका ओढ्यामध्ये सोडतात आणि त्यामुळे आणि ते पाणी पुढे जाऊन महानगरपालिका हद्दीमध्ये येतं आणि त्याचमुळे त्या ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना तसंच त्या महानगर सांगली ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना त्याचा विनाकारण त्यामुळे त्रास होतोय, त्याचा घाण वास येणं, आजूबाजूचे जे काही शेतीला जाणारं जे दूषित पाणी आहे त्यामुळे शेतीचं नुकसान होणं, हा असा प्रकार तिथं उघडकीस आलेला आहे. तर त्या संदर्भात आपण जर कायदेशीर बाबीबद्दल विचार केला तर त्यासाठी वॉटर पॉल्युशन ॲक्ट म्हणजेच जल प्रदूषण प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 1974च्या कलम 24मध्ये याबद्दलची तरतूद केलेली आहे की त्या संदर्भात आपण त्यामध्ये असंच कलम 24मध्ये असं सांगितलंय की जर आपण एखाद्या नैसर्गिक जे काही स्ट्रीम्स म्हणतो आपण त्याला, म्हणजे नदी, नाले, ओढे ह्याच्यामध्ये जर आपण आपलं सांडपाणी, केमिकल मिश्रित पाणी किंवा जे निसर्गाला हानिकारक असे होणारे जे काय केमिकल्स असं आपण म्हणू शकतो ते जर आपण सोडले तर त्या संदर्भातली शिक्षेची तरतूद ही कलम 43 मध्ये दिलेली आहे. त्यानुसार 1.5 वर्ष ते 6 वर्षापर्यंतच्या शिक्षेची तरतूद त्यामध्ये आहे. आता ह्या संदर्भात ह्या गोष्टी उघडकीस आणण्याचं काम कोणाचं आहे तर त्या ग्रामपंचायत ग्रामसभेमधील सदस्यांचं आहे. आता ह्या संदर्भातलं दुसरं कलम म्हणजेच जर एखाद्या व्यक्तीला जर एखादा गुन्हा घडला असेल आणि ते जर पोलिसांपर्यंत सांगण्याची किंवा त्या त्या अथॉरिटीपर्यंत सांगण्याचं जर त्याचं ते काम असेल, कारण तो लिगली बाउंड असेल आणि जर त्यांनी तसं केलं नाही तर त्याला भादवीस कलम म्हणजे भारतीय दंड संहितेच्या कलम 202 प्रमाणे शिक्षेची तरतूद आहे आणि ती शिक्षा म्हणजे 6 महिन्याची शिक्षा त्यामध्ये नमूद केलेली आहे, जास्तीत जास्त 6 महिन्याची. आणि त्या संदर्भातच त्यासोबतच फाईन म्हणजेच दंड किंवा दोन्ही अशा दोन्ही शिक्षेची तरतूद केलेली आहे. त्यामुळे जर एखादी व्यक्ती, मग तो पोलीस पाटील असो त्या गावातील किंवा ग्रामपंचायत सदस्य असो, जर त्याच्या नजरेस एखादा गुन्हा आला असेल आणि जर तो त्या संदर्भातली तो गुन्हा जर त्या त्या अथॉरिटीकडे जर कळवत नसेल तर त्याला त्या संदर्भात शिक्षेची तरतूद आहे. तर अशा काही जर गाव लेवलला म्हणजेच एखाद्या ग्रामपंचायत किंवा कुठेही महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर असेल तर अशा पद्धतीचा दंड त्यामध्ये आकारला जाऊ शकतो किंवा अशा पद्धतीच्या शिक्षा त्याला देऊ शकतात. पण जर असाच एखादा गुन्हा म्हणजेच नदी नाले ओढ्यांमध्ये जर केमिकल मिश्रित सांडपाणी वगैरे जर कुठले इंडस्ट्री सोडत असतील तर महानगरपालिका क्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या एरियामध्ये आयुक्ताला त्या संदर्भातल्या शिक्षा देण्याचा अधिकार आहे.